नेते लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे युवा चेअरमन सन्माननीय यशराज देसाई दादा आपणास मार्गदर्शन करतील.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या सांगता सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे उमेदवार आदरणीय साहेब, आदरणीय रविराज काका, माननीय विक्रम बाबा, वेळेअभावी मी काय सगळ्यांची नावं घेत नाही. आणि या विराट सांगता सभेसाठी उपस्थित असलेले आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, तसं बघायला गेलं तर मल्हारपेठ जिल्हा परिषद गट, मारुल हवेली जिल्हा परिषद गट आणि चाफळचा काही भाग एवढ्या पुरतीची मर्यादित असलेली ही सांगता सभा, परंतु या सांगता सभेला असलेली गर्दी बघितली तर येणाऱ्या 20 नोव्हेंबरला काय होणार आहे हे आत्ताच याच्यावरून दिसून येतं. हे म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण जर बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून काम करत असताना मोठ्या प्रमाणावरची विकास कामं साहेबांच्या माध्यमातून पूर्ण पाटण तालुक्यामध्ये झाली. 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या कालामध्ये जवळजवळ 1800 कोटी रुपयांची विकास कामं साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात झाली. 2019ची निवडणूक झाली, आपण आता 24च्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2930 कोटी रुपयांची विकास कामं ही साहेबांच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये झाली. ज्याचा उल्लेख माननीय विक्रम बाबांनी केला की एकनाथजी शिंदे साहेब माननीय मुख्यमंत्री ही सढळ हाताने देणार आहेत. आज महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. विशेष करून महिला वर्गासाठी मला एवढंच सांगायचं आहे की जवळजवळ 86,327 महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पाटण तालुक्यामध्ये लाभ गेल्या 4 महिन्यांमध्ये मिळाला. ही विकास कामं साहेबांनी मोठ्या प्रमाणावरती केली. 5 वर्ष आपण सर्व कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये, सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत आपण सर्वजण काम करत असतो, सतत साहेब काम करत असतात. सुरुवातीला 2019ची निवडणूक झाली, लगेचच 2-3 महिन्यामध्ये कोविडचं संकट आलं. कोविडच्या संकटामध्ये फार मोठी मदत आपण पूर्ण तालुक्यामध्ये करण्याचं काम हे आदरणीय साहेबांच्या नेतृत्वामध्ये केलं. त्या काळामध्ये आपण कारखान्यावरती कोविड सेंटर उभारलं. कोविड सेंटरच्या माध्यमातून तालुक्यातला कुठलाही रुग्ण आला तरी 1 रुपयाचा सुद्धा शुल्क न घेता जेवण असेल, राहणं असेल, औषध उपचार असतील, व्हेंटिलेटर असतील, या सगळ्याची सोय केली आणि शेकडो शेकडो रुग्णांना मदत करण्याची भावना, मदत करण्याचं काम त्या काळामध्ये साहेबांच्या नेतृत्वामध्ये केलं. दरवेळेला आपण निवडणूक येते विधानसभेची सांगता सभा असती, दरवेळेला विरोधकांच्याकडून कारखान्याच्या मुद्द्यावरती टीका केली जाते. दरवेळेला हे म्हणलं जातं की 50 वर्षामध्ये 1 टन सुद्धा कारखान्याची क्षमता वाढवली नाही. पण आज मला सर्वसामान्य सभासदांच्या वतीनं सांगायचं आहे की आम्ही नुसती 1 टन नाही वाढवली तर दुप्पट कॅपॅसिटी कारखान्याची केली.
आणि नुसती दुप्पट नाही केली तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी खर्चामध्ये जर कुठल्या कारखान्याची कॅपॅसिटी दुप्पट झाली असेल तर ती लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याची झाली. उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना मला एवढंच सांगायचंय, 5 वर्ष मोठ्या प्रमाणामध्ये साहेबांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विकास झाला. 5 वर्ष आपण सर्वजण कायम लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतो, परंतु ही वेळ महत्वाची आहे. केवळ 2 दिवस मतदानाला शिल्लक राहिलेले आहेत. वातावरण आपण बघतो तर सगळीकडे अतिशय चांगलं आहे. एवढीच मोठी सभा काल तारळ्यामध्ये झाली, एवढीच मोठी सभा आज सकाळी ढेबेवाडीला झाली. त्यामुळे आपण कुणीही गाफील राहू नये. 20 नोव्हेंबरला संध्याकाळी शेवटचं मत मतपेटीमध्ये उतरत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी ज्या पद्धतीने 2004ला, ज्या पद्धतीने 2014ला काम केलं त्याच पद्धतीने येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपण सर्वांनी काम करावं एवढीच विनंती मी आपल्याला करतो. कुठल्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये, कारण बाकीचं बोलायला काय राहिलं नाही तर केवळ अफवा सोडण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नये एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना साहेबांचं चिन्ह माहिती आहे, हे धनुष्यबाण आहे. ही 6वी निवडणूक साहेब धनुष्यबाणाच्या चिन्हाबरोबर लढवत आहेत आणि हे धनुष्यबाणाचं चिन्ह EVM मशीनवरती 1 नंबरलाच आहे. त्यामुळे जसं माझ्या आधी DP Jadhav साहेबांनी सांगितलं, 1 नंबरचं बटन, 1 नंबरचं काम आणि 1 नंबरचं चिन्ह, या चिन्हासमोर धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. दरवेळेला आपण निवडणूक लढवत असताना आपल्या समोर यावेळी उमेदवारांचा एक मिक्स आहे. किती जाता जाता मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या समोर कितीही उमेदवारांचा मिक्स असू दे, कितीही समोरून भूलतापांचा मिक्स येऊ दे आणि कितीही समोरून खोट्या आश्वासनांचा मिक्स येऊ दे, यावेळी मात्र हॅट्रिक फिक्स करायची एवढाच आपल्याला सांगतो आणि सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.